नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. परळीतील महादेव मुंडे हत्या प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. मुंडे यांच्या हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप बाळा बांगर यांनी केला होता. तसेच या प्रकरणात वाल्मिक कराडचे दोन्ही मुलं देखील समावेश असल्याचं बांगर यांनी म्हटलं होतं. एवढंच नाही तर या प्रकरणात वाल्मिक कराडची दोन्ही मुलं देखील सहभागी असल्याचा आरोप आमदार सुरेश धस यांनी केला होता. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंडे यांच्या हत्या प्रकरणात एसआयटीची स्थापना केल्यानंतर अवघ्या काही तासातच परळीतून 5 जणांना ताब्यात घेण्यात आलं होतं. ज्या 5 जणांना ताब्यात घेत चौकशी करण्यात आली होती त्यामध्ये वाल्मिक कराडची दोन्ही मुलं गणेश आणि सुशील या दोघांचा समावेश होता. पोलिसांनी या दोघांची तब्बल 17 तास कसून चौकशी केल्याची माहिती समोर आली आहे. महादेव मुंडे हत्या प्रकरणात फरार आरोपी गोट्या गीते याच्यासह या हत्येमागे या दोघांचा सहभाग असल्याचा आरोप करण्यात येत आहे. महादेव मुंडे यांच्या नावावर असलेला प्लॉट आपल्या नावावरती करण्यासाठी त्याची हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी पोलीस तपास करत असताना धनंजय मुंडे यांच्या बंगल्यावरून पोलिसांनी तपास थांबवावा म्हणून फोन करण्यात आला होता. हा फोन वाल्मिक कराड यांनी केला होता असा दावा बाळा बांगर यांनी केला आहे. त्यामुळे महादेव मुंडे हत्या प्रकरणात वाल्मिक कराड हा मुख्य सूत्रधार असल्याचा संशय देखील व्यक्त करण्यात येत होता. दरम्यान महादेव मुंडे हत्या प्रकरणात चौकशी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महादेव मुंडे यांच्या पत्नी ज्ञानेश्वरी मुंडे यांच्या मागणीनुसार एसआयटीची स्थापना केली आहे. या एसआयटीच्या मार्फत या एसआयटीच्या प्रमुखपदी IPS Pankaj Kumawat यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लवकरच लवकरच एसआयटीची समिती चौकशीसाठी परळीमध्ये दाखल होणार असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या हत्या प्रकरणात संशयित आरोपी गोट्या गीते याचा शोध स्थानिक गुन्हे शाखेकडून करण्यात येत असून आतापर्यंत तब्बल 10 ते 15 जणांची कसून चौकशी करण्यात येत आहे. या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड, गोट्या गीते आणि वाल्मिक कराडचे दोन्ही मुलं असल्याचा आरोप सातत्याने होत आहे आणि त्याच अनुषंगाने पोलीस देखील कारवाई करत आहे. त्यामुळे पुन्हा एकदा बीडचं राजकारण चांगलंच तापलं आहे.